या ठिकाणी हा खटाटोप केलेला असतो. चार चार वेळा आपल्याला बोलावं लागतं. असो, जे आले ते भाग्याचे. या ठिकाणी आजचे व्याख्याते कीर्तन केसरी आचार्य प्रवर परमपूज्य महंत श्री अचलपूरकर बाबा सुंदर असं या ठिकाणी आपल्याला विवेचन करणार आहेत, व्याख्यान पण घेतात, कीर् कीर्तनही करतात आणि मला वाटतं भागवताची सुद्धा त्यांची चांगली तालीम तयार झाली, संगीत भागवत सुद्धा या ठिकाणी करत असतात. तर बाबांना या ठिकाणी मी सूचना करतो, आपला विषय अत्यंत महत्त्वाचा, अनन्य भक्ती. परमपूज्य महंत श्री अचलपूरकर बाबा यांनी लागलीच आपल्या व्याख्यानाला सुरुवात करावी अनन्य भक्ती या विषयावर. दंडवत प्रणाम.
रक्षियले श्रीपती. ऐसा तो जगदीश्वरो भवहरो विश्वाधिमायापती. आदो देवकी देव गर्भजनन गोपी गृही वरधनम माया पूतन जीवितापहरण गोवर्धनं ग्वालन कंसच्छेदन कौर्णवादिहनन कुंती सुतापालन एतद्भागवते पुराणकथितं श्रीकृष्ण लीलामृतं श्रीकृष्ण लीलामृतं. सज्जनो, सालाबादप्रमाणे नवरात्र महोत्सव त्या निमित्ताने
दंडवत प्रणाम. काळे अशोक पांडुरंग.
भगवान श्रीकृष्ण स्वामींच्या या चौथ्या माळेचे निमित्ताने ही ज्ञानसभा, या सभेचे अध्यक्ष महोदय आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय उपाध्याय कुलभूषण मोठे बाबा, त्याचप्रमाणे आदरणीय स्नेही ज्येष्ठ धर्मबंधू महंत श्री आमचे अर्जुनजी आप्पा, आदरणीय स्नेही धर्मबंधू बाळकृष्ण नानाजी, या सभेचं सूत्रसंचलन जे करतायत ते आदरणीय स्नेही धर्मबंधू गोपीनाथजी शास्त्री, त्याचप्रमाणे आदरणीय राजधर बाबा, त्याचप्रमाणे अर्जुनजी दादा आणि या व्याख्यानमालेच्या प्रवचनासाठी जमलेली सर्व माता भगिनी, बंधूंनो,
बदल होईल याची धन्यवाद बाबा या ठिकाणी. आणि अध्यक्षाच्या वतीने या ठिकाणी समर्पित करतो आहोत. बाबांनी दरवर्षी या ठिकाणी सेवा देत असतात, यंदा सुद्धा आले, चांगल्या प-, प्रकारचं उद्बोधन केलं या ठिकाणी. मंदिराच्या वतीनं आदरणीय श्रद्धेय पूजनीय श्री बाळकृष्ण नाना अर्जुनाथ अप्पा यांनी बाबांचं सुखदानी बाबाचं आशीर्वादाचं प्रतीक म्हणून या ठिकाणी शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करावा. त्यांचं हात करा. तुम्ही लवकर आला तर लवकर कार्यक्रमाला सुरुवात असेल. आता आरतीचाही टाइम होऊन गेलाय, म्हणून तुमच्या तुम्हाला ही शिक्षा आहे एक प्रकारे. भगवान श्री चक्रधर स्वामी की जय.
चक्रधर स्वामी की.
उद्या दिनांक सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस शुक्रवार, पाचवा दिवस आहे उद्या. उद्याचं व्याख्यान या ठिकाणी परमपूजनीय महंत श्री रामचंद्र बाबा पंजाबी उगाव त्यांचा विषय आहे श्रद्धा. उद्या या विषयावरती आपल्याला आहे प्रबोधन ऐकायला मिळेल. आज आपण या ठिकाणी सर्व आजच्या धर्मसभेचे अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय महंत सुकेकर बाबाजी, अर्जुननाथ अप्पा, बाळकृष्ण नाना, राजधर बाबा, आळसपूरकर बाईजी, आपण सर्व संत महात्मा या ठिकाणी उपस्थित झाले. कार्यक्रमाची शोभा वाढवली. आपणा सर्वांचे या ठिकाणी ऋण व्यक्त करतो.